गोविंदा पथक बामणेगाव. आपण या ठिकाणी स्वागत या ठिकाणी करूया. सिरियलच्या माध्यमातून त्यांना आतापर्यंत पाहत आलो. अशा सुप्रसिद्ध अभिनेत्री तन्वी बर्वे यांच्या ठिकाणी आगमन झालेले. तन्वी बर्वे यांचं भारतीय जनता पार्टी उलवे नोड, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा उले नोडच्या वतीनं तन्वी बर्वे यांचे. यांचं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत या ठिकाणी.
सगळे दमले, इकडची पथकं दमली आहेत का दहीहंडी फोडून फोडून? भरपूर बक्षिसं कमवलेली दिसतात. जोरात एकदा हाय होऊन जाऊ दे बघा. Yes. Govinda पथकांचा हा उत्साह असतो. कसे आहात सगळे? आज मजा येते ना सगळ्यांना? भरपूर पाऊस आहे आज, पाऊस आहे, छान वातावरण आहे, भरपूर हंड्या बघत बघत आले मी. सो I hope तुम्हाला सगळ्यांना मजा येत असेल. बक्षिसं राहिली बाजूला. नक्की. ग्रेट. मला या दहीहंडीला बोलवल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. खरं सांगायचं तर ही माझी अशी असं गेस्ट म्हणून यायची पहिली हंडी आहे. अशा भरपूर कार्यक्रमांना गेले, पण ही माझी पहिली हंडी आहे. So thank you so much. आणि रामशेठजी ठाकूर सरांचे खूप खूप आभार. त्यांनी मला ही संधी दिली इकडे सगळ्या आमच्या गोविंद पथकांना इतक्या जवळनं पाहायची. So thank you so much. तर आता सगळे आपण सगळे उत्सुक आहे, सगळ्यांचा जोश हाय आहे आहे. ओके, सो आपण सगळे आता एक व्हिडिओ काढणार आहोत. येस, हा.
उत्साह हवाय व्हिडिओला. सगळ्यांनी, मी व्हिडिओ चालू करणार आहे, तोपर्यंत उत्साह असाच असाच ठेवा. सगळ्यांनी जोरदार हाय करायचं आहे, छान नाचायचं आहे. Okay okay.
नमस्कार, मी सौ योगिता सुहास भगत, महिला मोर्चा अध्यक्ष आहे आणि ही दहीहंडी दरवर्षी साजरी केली जाते. माननीय श्री रामशेठ ठाकूर साहेब यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या प्रयत्नाने ही दहीहंडी, त्यांचं मोठं योगदान आहे या दहीहंडीसाठी आणि त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही ही दहीहंडी साजरी करत असतो. आणि ही दहीहंडी साजरी करत असताना फक्त पुरुषांचीच नव्हे तर महिलांची देखील दहीहंडी साजरी करण्याचं श्रेय आम्हाला मिळालं आहे. त्यासाठी मी रामशेठ ठाकूर साहेबांचे मनपूर्वक आभार मानते. आणि महिला आता कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी नसल्यामुळे महिलांना दहीहंडीसारख्या जेव्हा गोविंदा खेळत असतात गोविंदा, तेव्हा महिलाही गोपिका बनून दहीहंडी फोडण्याचं आता उत्कृष्ट आणि चांगल्या प्रकारचं काम करतात आणि त्यांना आम्ही ही संधी वेळोवेळी दरवर्षी दिली जातो.